राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर येत आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाने काल एक जी आर निर्गमित केला आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणितीय तक्ते दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीकरता देण्यात आले आहे. शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांस बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता सोबत जोडला आहे. सदर तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे प्रति युनिट करता बचत निधीची संचित रक्कम ही कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. मंत्रालयातील सर्व विभाग तसेच मंत्रालयीन विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली विभाग प्रमुख यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून राजीनामा, सेवानिवृत्ती किंवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने व इतर काही कारणाने गटविमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या वारसांना सोबतच्या तक्त्यानुसार देय असणारी रक्कम ही द्यायची आहे आणि या देय रकमेवर जवळपास चार टक्के या दराने व्याज हा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. गट विमा योजनेची संचित निधी नेमका किती मिळणार याचा हा तक्ता सोबत देण्यात आला आहे आणि सदरचा जी आर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेथून आपण डाउनलोड करू शकता आणि अभ्यासू शकता. धन्यवाद.